Swati's Marathi रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. हिवाळा चालू झालेला आहे आणि आज आपल्याला हिवाळा विशेष dinkache ladoo तयार करायचे आहेत. डिंक हाडाच्या मजबूतीसाठी उपयुक्त ठरतो. खारीक आणि खोबऱ्याचा वापर आपण या लाडूमध्ये थोडा जास्त केलेला आहे, त्यामुळे तुम्ही याला खारीक आणि खोबऱ्याचे लाडू देखील म्हणू शकता. लाडू बनवण्यासाठी मी या ठिकाणी आदल्या दिवशीच काही पूर्वतयारी करून घेतलेली आहे. तर लाडू तयार करण्यासाठी मी उडदाच्या डाळीचा वापर करणार आहे. अर्धा किलो मी या ठिकाणी उडदाची डाळ घेतलेली आहे. उडदाची डाळ आपण या ठिकाणी छान स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही एखाद्या कॉटनच्या कपड्याने देखील याला पुसून घेऊ शकता. डाळ मी छान पंख्याखाली सुकवून घेतलेली आहे. त्यानंतर मी मिक्सरलाही बारीक करून घेतलेली आहे. तुम्ही गिरणीवरती देखील ही डाळ दळून आणू शकता. आता या ठिकाणी तुम्ही उडदाच्या डाळीच्या ऐवजी गव्हाचं पीठ देखील वापरू शकता. उडदाची डाळ जी आहे ती कंबरदुखीसाठी उपयुक्त आहे, त्यामुळे या ठिकाणी मी उडदाच्या डाळीचा वापर करत आहे. आणि उडदाची डाळ टाकल्यामुळे लाडूला चव देखील आणखीनच छान येते. त्यामुळे तुम्ही यामध्ये गव्हाच्या पिठाच्या ऐवजी उडदाची डाळ टाकून बघा, लाडू अप्रतिम चवीचे तयार होतील. त्यानंतर आपण या ठिकाणी 800 ग्राम खारीक घेतलेली आहे. मी खारीक देखील छान स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे आणि एका कॉटनच्या कपड्यावरती पंख्याखाली सुकवून घेतलेली आहे. खारीक हलकीशी ओली असतानाच आपल्याला चाकूने कट करून घ्यायची आहे किंवा अडकुत्याने तुम्ही ही खारीक बारीक करून घेऊ शकता. खारीक ओली असल्यामुळे लवकर कट होते. त्यानंतर आपण या ठिकाणी 800 ग्राम सुकं खोबरं घेतलेलं आहे. जेवढी आपण खारीक घेतलेली आहे तेवढंच आपण या ठिकाणी खोबरं देखील घेतलेलं आहे. खोबरं आपण या ठिकाणी किसून घेतलेलं आहे. 500 ग्राम आपण या ठिकाणी गूळ घेतलेला आहे. गूळ मी या ठिकाणी चाकूने बारीक असा चिरून घेतलेला आहे. ही सर्व पूर्वतयारी तुम्ही आदल्या दिवशी करून ठेवू शकता. त्यामुळे ज्या दिवशी तुम्हाला लाडू तयार करायचे त्या दिवशी तुमचा भरपूर असा वेळ वाचू शकतो. लाडू तयार करण्यासाठी मी इतरही काही साहित्य घेतलेले आहेत, ते देखील आपल्याला वजनी प्रमाणामध्ये पाहायचे आहेत. या ठिकाणी 100 ग्राम पंपकिन सीड्स घेतलेलं आहे. लाल भोपळ्याचं जे बी असतं ते आपण या ठिकाणी 100 ग्राम घेतलेलं आहे. 100 ग्राम आपण या ठिकाणी मगज बी घेतलेलं आहे. 100 ग्राम आपण या ठिकाणी अक्रोड घेतलेला आहे. 20 ग्राम आपण या ठिकाणी मखाने घेतलेले आहेत. 2 मोठे चमचे मी या ठिकाणी खसखस घेतलेली आहे. वजनी प्रमाणामध्ये 20 ग्राम आपण या ठिकाणी खसखस घेतलेली आहे. 100 ग्राम मी या ठिकाणी डिंक घेतलेला आहे. हाडाच्या मजबूतीसाठी डिंक उपयुक्त आहे. बदाम आपण या ठिकाणी 500 ग्राम घेतलेले आहेत. बदामाचं जे प्रमाण आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक देखील करू शकता. सोबतच आपण या ठिकाणी काजू घेतलेले आहेत. काजू देखील आपण या ठिकाणी 500 ग्राम घेतलेले आहेत. काजूचं जे प्रमाण आहे ते देखील तुम्ही कमी अधिक करू शकता. आता आपल्याला खारीक भाजून घ्यायची आहे. गॅसवरती आपण एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मी या ठिकाणी खारीक टाकून घेतलेली आहे. कमी गॅसवरतीच आपल्याला खारीक छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. खारीक भाजून घेतल्यामुळे मिक्सरला ही खारीक लवकर बारीक होते, त्यासाठी आपल्याला खारीक भाजून घ्यायची आहे. तर कमी गॅसवरती मी छान अशी खारीक भाजून घेतलेली आहे. छान कुरकुरीत अशी खारीक आपली तयार झालेली आहे. खारीक भाजल्यामुळे याचं पावडर देखील एकदम छान बारीक असं तयार होतं. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा तूप टाकून घ्यायचं आहे. तूप टाकल्यामुळे आपली जी कढई ती करपणार नाही आणि आपली जी खारीक आहे ती देखील करपणार नाही. त्यासाठी आपल्याला या ठिकाणी तूप टाकायचं आहे. तूप टाकल्यामुळे आपली जी खारीक आहे ती व्यवस्थित अशी भाजल्या जाते, अजिबात बुडाशी लागत नाही. बाकीची राहिलेली जी खारीक आहे ती देखील मी सेम याच पद्धतीने भाजून घेणार आहे. खारीक आपली छान भाजलेली आहे. खारकीला आपल्याला हलकंसं थंड करून घ्यायचं आहे आणि मिक्सरला याला बारीक असं दळून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी आपल्याला बाकीचे साहित्य भाजून घ्यायचे आहे. तर खारीक आपली छान भाजलेली आहे. आता आपल्याला या ठिकाणी खसखस भाजून घ्यायची आहे. कढईमध्ये मी 2 चमचे खसखस टाकून घेत आहे. तूप न टाकताच खसखस आपल्याला कोरडी भाजून घ्यायची आहे. खसखस देखील आपण छान अशी भाजून घेतलेली आहे. आता आपल्याला खसखस काढून घ्यायची आहे. आता आपल्याला मखाने भाजून घ्यायचे आहेत. वजनी प्रमाणामध्ये आपण 20 ग्राम मखाने घेतलेले आहेत. आता मखाने देखील आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहेत. मखाने भाजताना देखील आपण अर्धा चमचा तूप टाकून घेतलेला आहे. मखाने जर तुम्हाला टाकायचे नसतील तर तुम्ही स्किप केले तरी देखील हरकत नाही. तर मखाने देखील थोडेसे मऊ झालेले असतात, त्यामुळे आपल्याला मखाने थोड्या वेळ भाजून घ्यायचे आहेत. भाजून घेतलेले मखाने देखील आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत. सर्व भाजून घेतलेले साहित्य मी एकाच ताटामध्ये काढून घेत आहे. डिंक तळण्यासाठी आपल्याला कढईमध्ये थोडं जास्त प्रमाणामध्ये तूप टाकून घ्यायचं आहे. तूप आपल्याला छान गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये डिंक तळून घ्यायचं आहे. तूप छान गरम झालेलं असेल तर डिंक छान असा तळला जातो. डिंक आपल्याला थोडा थोडा टाकतच तळून घ्यायचा आहे. तूप छान तापलेलं आहे, यामध्ये मी थोडासा डिंक टाकून घेतलेला आहे. डिंक छान फुलेपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे. तूप आपलं छान तापलेलं आहे, त्यामुळे आपला जो डिंक आहे तो छान फुललेला आहे. तळून घेतलेला जो डिंक आहे तो काढून घ्यायचा आहे. बाकीचा राहिलेला जो डिंक आहे तो देखील आपल्याला सेम याच पद्धतीने तळून घ्यायचा आहे. सर्व डिंक मी या ठिकाणी तळून घेतलेला आहे. मस्त असा आपला डिंक फुललेला आहे, छान तळलेला आहे. आता कढईमध्ये मी काजू आणि बदाम भाजून घेणार आहे. तर कढईमध्ये मी 1 चमचा तूप टाकून घेतलेला आहे आणि यामध्ये आपल्याला बदाम भाजून घ्यायचे आहेत. बदाम मी थोडा वेळ तुपावरती परतून घेतलेले आहेत. आता मी यामध्ये लगेचच काजू टाकून घेतलेले आहेत. काजू आणि बदाम आपण सोबतच भाजून घेतलेले आहेत. बदाम भाजण्यासाठी आपल्याला थोडा जास्त वेळ लागतो, काजू भाजण्यासाठी आपल्याला कमी वेळ लागतो. त्यासाठी मी या ठिकाणी आधी सुरुवातीला बदाम भाजून घेतलेले आहेत, त्यानंतर आपण यामध्ये काजू टाकून घेतलेले आहेत. दोन्ही आपण एकत्रित भाजून घेतलेले आहेत. काजू आणि बदाम आपण छान असे भाजून घेतलेले आहेत. आता आपल्याला काजू आणि बदाम काढून घ्यायचे आहेत. ज्या ताटामध्ये आपण इतर साहित्य काढून घेतलेले आहेत त्याच ताटामध्ये आपल्याला काजू आणि बदाम देखील टाकून घ्यायचे आहेत. बाकीचे राहिलेले जे साहित्य आहेत ते देखील आपल्याला तुपावरती छान असे परतून घ्यायचे आहेत. कढईमध्ये आपल्याला अक्रोड घालून घ्यायचं आहे. पंपकिन सीड्स सोबतच आपण या ठिकाणी मगजची बी देखील टाकून घेतलेली आहे. 1 चमचा मी यामध्ये तूप टाकून घेतलेला आहे आणि तुपावरती आपल्याला या तिन्ही बिया भाजून घ्यायच्या आहेत. आता तुपावरती आपल्याला हे सर्व साहित्य छान असे परतून घ्यायचे आहेत. हे सर्व साहित्य भाजून घेतल्यामुळे लाडू देखील आपले जास्त दिवस टिकण्यास मदत होते. त्यासाठी आपण या ठिकाणी सर्व साहित्य तुपावरती परतून घेतलेले आहे. या सर्व बिया देखील आपण छान तुपावरती परतून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला या देखील काढून घ्यायच्या आहेत. भाजून घेतलेल्या ज्या बिया आहेत ते देखील आपण काजू आणि बदाम भाजून घेतलेल्या ताटामध्येच काढून घेतलेले आहेत. आता कढईमध्ये आपल्याला या ठिकाणी खोबरं भाजून घ्यायचं आहे. खोबऱ्याचा जो किस आहे तो आपल्याला जास्त प्रमाणामध्ये असल्यामुळे दोनदा करून भाजून घ्यायचा आहे. कढईमध्ये मी अर्धा खोबऱ्याचा किस टाकून घेतलेला आहे.
त्यानंतर आपण बाकीचा राहिलेला जो किस आहे तो देखील या ठिकाणी भाजून घेणार आहोत. खोबऱ्याचा किस छान कुरकुरीत होईपर्यंत, याचा रंग बदलेपर्यंत छान कमी गॅसवरतीच आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम आपण हाय केली तर खोबरं लगेच भाजलं जातं, खोबऱ्याचा रंग काळा होऊ शकतो आणि खोबरं आपलं कडवट लागू शकतं. त्यामुळे कमी गॅसवरती आपण हे खोबरं भाजलं तर आपल्या खोबऱ्याला छान एकसारखा रंग येतो, छान कुरकुरीत असं आपलं हे खोबरं भाजलं देखील जातं. त्यामुळे आपण कमी गॅसवरती किंवा मध्यम गॅसवरतीच आपल्याला खोबऱ्याचा किस भाजून घ्यायचा आहे. या ठिकाणी आपण 2 चमच्याच्या मदतीने हा खोबऱ्याचा किस भाजून घेतलेला आहे. खालची बाजू वर आणि वरची बाजू खाली करत आपल्याला खोबऱ्याचा किस छान असा भाजून घ्यायचा आहे. तर मी या ठिकाणी झाऱ्या आणि उलथण्याच्या मदतीने हा खोबऱ्याचा किस छान असा भाजून घेतलेला आहे. आता खोबऱ्याचा किस आपला छान भाजलेला आहे, छान कुरकुरीत झालेला आहे. आता आपल्याला हा खोबऱ्याचा किस देखील काढून घ्यायचा आहे. खोबऱ्याचा किस आपल्याला एका वेगळ्या ताटामध्ये काढून घ्यायचा आहे, कारण आपल्याला खोबरं मिक्सरला बारीक करायचं नाहीये. खोबऱ्याचा सर्व किस आपण या ठिकाणी भाजून घेतलेला आहे आणि एका वेगळ्या ताटामध्ये काढून घेतलेला आहे. आता आपण कढईमध्ये 1 चमचा तूप टाकून घेतलेला आहे. खारकीची जी पावडर आहे ती देखील आपल्याला तुपावरती थोडा वेळ परतून घ्यायची आहे. खारीक मी मिक्सरला फिरून खारकेचं जे पावडर आहे किंवा खारकेची जी पूड आहे ती आपण अशा पद्धतीने तयार करून घेतलेली आहे आणि थोडा वेळ आपल्याला ही खारकेची पूड जी आहे ती भाजून घ्यायची आहे. खारकेची जी पूड आहे ती आपण छान अशी भाजून घेतलेली आहे. खारकेची जी पूड आहे ती आपल्याला काढून घ्यायची आहे. कढईमध्ये आपल्याला अर्धी वाटी तूप टाकून घ्यायचं आहे आणि तुपावरती आपल्याला पीठ छान खमंग असं भाजून घ्यायचं आहे. सुरुवातीला मी डाळ भाजूनच मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे. डाळ भाजलेली आहे त्यामुळे पीठ भाजण्यासाठी आपल्याला जास्त वेळ लागणार नाही. रंग बदलेपर्यंत आणि डाळीच्या पिठामधून छान खुशबू येत नाही तोपर्यंत आपल्याला पीठ छान असं भाजून घ्यायचं आहे. 7 ते 8 मिनिट आपल्याला पीठ भाजण्यासाठी लागू शकतात. तर पीठ मी छान कमी गॅसवरती भाजून घेतलेलं आहे. आपले जे पीठ आहे ते छान भाजलेलं आहे. आता आपल्याला हे पीठ काढून घ्यायचं आहे. आता आपल्याला कढईमध्ये गूळ टाकून घ्यायचा आहे. या ठिकाणी आपल्याला पाकाचं टेन्शन घ्यायची गरज नाहीये, कारण आपण या ठिकाणी पाकाची लाडू न तयार करता गूळ आपल्याला फक्त वितळून घ्यायचा आहे. यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे. गूळ आपण छान वितळून घेतलेला आहे. पूर्ण गूळ पाण्यामध्ये छान विरघळलेला आहे. गूळ आपला छान वितळलेला आहे. आता आपल्याला गॅस लगेचच बंद करून घ्यायचा आहे. खोबऱ्याचा जो किस आहे तो मी अशा पद्धतीने हाताने थोडासा चुरून घेतलेला आहे. खारकीचं जे पावडर आहे ते मी या ठिकाणी वेगळं काढलेलं आहे. उडदाच्या डाळीचे पीठ आपण या ठिकाणी वेगळं काढलेलं आहे. सोबतच आपण खोबऱ्याचा किस देखील वेगळा काढला होता. बाकीचे जे साहित्य आहे ते आपल्याला मिक्सरला थोडेसे जाडसर असे वाटून घ्यायचे आहेत. थोडे थोडे आपण या ठिकाणी मिक्सरच्या जारमध्ये साहित्य टाकून थोडेसे जाडसर असे आपण हे वाटून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने आपण हे थोडेसे जाडसर असे वाटून घेतलेले आहेत. मिक्सरला बारीक करून घेतलेले जे साहित्य आहे ते आपण एका मोठ्या पातेल्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. मोठ्या पातेल्यामध्ये आपण या ठिकाणी सर्व साहित्य टाकून घेतल्यामुळे आपल्याला हे सर्व साहित्य मिक्स करण्यासाठी सोपं जातं. त्यासाठी मी या ठिकाणी मिक्स करण्यासाठी एक मोठं पातेलं घेतलेलं आहे. सर्व बिया मी या ठिकाणी मिक्सरला फिरून घेतलेल्या आहेत. एकदम बारीक न करता थोड्याशा जाडसर आपल्याला ह्या फिरून घ्यायच्या आहेत. यामध्ये आपल्याला खारीक पावडर टाकून घ्यायचा आहे. पातेल्यामध्ये आपण खोबऱ्याचा किस टाकून घेतलेला आहे.
उडदाच्या डाळीचे पीठ टाकून घ्यायचे आपल्याला यामध्ये. सोबतच मी या ठिकाणी वेलची पावडर टाकून घेत आहे. साखर आणि वेलची मी या ठिकाणी एकत्रित मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे. ती वेलची पावडर टाकायची आपल्याला यामध्ये 2 चमचे. वितळून घेतलेला गूळ टाकून घ्यायचा आहे. आता हे सर्व लाडूचे साहित्य भाजण्यासाठी आणि लाडू तयार करण्यासाठी मी 800 ग्राम तुपाचा वापर केलेला आहे. खारीक, खोबरं आणि तुपाचं जे प्रमाण आहे ते मी या ठिकाणी सेम ठेवलेलं आहे. आणि हे सर्व साहित्य आपल्याला छान असे मिक्स करून घ्यायचे. तर मी या ठिकाणी आता तूप टाकून घेत आहे. सर्व साहित्य आपल्याला छान एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचे. 4 ते 5 मिनिट मी मिश्रण छान असं हाताने मिक्स करून घेतलेलं आहे. लाडू बनवण्यासाठी आपले जे मिश्रण आहे ते एकदम परफेक्ट असं तयार झालेलं आहे. सहजरित्या याचे लाडू आपण तयार करू शकतो, एवढं मस्त असं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपल्याला याचे लाडू तयार करून घ्यायचे आहेत. तर बघू शकता एकदम सहजरित्या हे लाडू तयार होत आहेत. एकदम पौष्टिक आणि हेल्दी असे आपले हे लाडू तयार झालेले आहेत. तर मस्त असे आपले गोल गरगरीत लाडू तयार झालेले आहेत. तयार करतानाच मी तुम्हाला या ठिकाणी एक लाडू तोडून दाखवत आहे. बघू शकता याचं टेक्स्चर मस्त असे आपले हे लाडू तयार झालेले आहेत. 3 ते 3.5 किलो आपले हे लाडू तयार झाले असतील. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एखाद्या छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.